वीस कोटीच्या ठेवी.
किती?
वीस कोटीच्या.
अंबाजोगाईमध्ये वीस कोटीच्या ठेवी आहेत, लक्षात घ्या, वीस कोटी अंबाजोगाईचे. आणि ते किती दिवसापासून तुम्ही ह्यांचे पैसे ह्यांचे पैसे किती दिवसापासून नाही दिले? तुमचे पैसे चार महिने झाले ह्यांचे पैसे दिलेले नाहीत.
चार महिने झाले
ह्यांच्या घरी काही झालं, हॉस्पिटलमध्ये पेशंट असला तरी ह्यांनी पैसे दिलेले नाहीत.
दिलेले नाही त्यांना.
ह्यांनी कुठून आणायचे ते पैसे? कुठून आणायचे पैसे?
स्पीकर ऑन करा.
ह्यांच्या मुलींचे लग्न मोडले ह्यांच्यामुळं, ह्यांच्यामुळं मुलींचे लग्न मोडले, ह्यांच्या ह्यांच्या मुलांच्या शिक्षणाचे ऍडमिशन थांबले फीसमुळं.
दोन आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या पाल्यांचे आमचे लग्न मोडलेले.
अहो मॅडम, दवाखान्याची फाईल त्यांच्या समोर नेऊन दिली मी.
ह्यांना फाईल दिलेली दवाखान्याची, ह्यांनी काहीच नाही हे निर्णय घेतला नाही.
एक लाख रुपये त्या पेमेंट करायचं होतं दवाखान्याचं. विचारा त्या जाधव साहेबांना.
आज आत्मदहनाचा विषय निघाला म्हणून हे ह्यांच्या अंगावर येऊ नये म्हणून भेटी द्यायला ते आधी ते आले नाहीत, बी एन ए साहेब नाही आले, पुढे ह्यांना पाठवलंय. का कर्मचारी लोक आहेत हे.
त्यांना त्या बँकेचे बोलायला जाधव सर का?
सर मला एक सांगा, तुम्ही ठेवी वीस कोटीच्या ठेवी कितीच्या होत्या?
एक मिनिट मॅडम, एक माझे एक दोन मिनिट ऐका ना फक्त. वीस कोटीच्या ठेवी आहेत.
वीस कोटीच्या. वीस कोटी मधले तुम्ही किती पैसे आतापर्यंत दिलेत यांना?
एक कोटी रिलीज झालेले आहेत आतापर्यंतचे.
एक कोटी दिलेत. वीस कोटी
रिलीज
कुणाला दिले नाहीत तुम्ही पैसे?
मध्ये वीस कोटी मधले फक्त एक कोटी दिलेत.
नाही नाही ऐका ना सर, ऐका ना एक मिनिट एक मिनिट. ज्या पद्धतीनं ठेवीदारांचं फसवणूक झालेली आहे त्याच पद्धतीनं मी एक शाखा व्यवस्थापक इथं काम करतो
ज्ञानराधा.
राजस्थान. एक
हॅलो हॅलो,
हॅलो,
हा नमस्कार सर.
नमस्कार मॅडम. हा
सर मी प्राध्यापक सुलभा सोळंके, रेणुका सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष बोलत आहे.
हा
मी एक समाजसेविका आहे आणि ह्या लोकांनी मला कॉल केलेला आहे दोन दिवसापासून. मी त्यांची समज काढलेली आहे. हे दहा दिवस झाले सर इथं उपोषण करत आहेत, साखळी उपोषण. सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि ह्यांनी तुमच्या संस्थेमध्ये मल्टीस्टेटमध्ये पैसे ठेवलेले आहेत ठेवीत यांच्या, त्या ठेवी ह्यांना परत होत नाहीयेत. त्याच्यासाठी यांनी दहा दिवसापासून उपोषण करत आहेत. तुम्ही त्याची एकही दिवस दखल घेतली नाही. शेवटी यांनी कंटाळून आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
नाही नाही आपण संपर्क होतो मॅडम, संपर्कात होतोच आपण, संपर्क होतो. पण ते ज्ञानराधाचा त्यांचा होता, ज्ञानराधामध्ये सुद्धा आपल्या अठरा सी आर अडकल्यामुळं आपल्याला त्यांनी पाच तारखेचा शब्द दिलता, पण तो आता म्हणतो पाच टक्केच घ्या, त्याच्यामुळं थोडं तारांबळ झाली. आता मुंबईला येऊन आपण त्यांच्या पाठीमागं ती रक्कम काढण्याच्याच पाठीमागं आहोत आणि ती जशी रिलीज आणि आपण कर्ज सुद्धा करत आहोत, त्या कर्जाला आता वेळ, आपलं कर्ज सुद्धा अनेकांना दिलेलं आहे. ऐंशी टक्के रक्कम आपण कर्ज स्वरूपात कर्जदारांना दिलेली आहे. मग आता यांच्या वसुल्या हे ते थोडा वेळ लागणार आहे मॅडम याला.
अहो सर, चार महिने असतात काय?
आमच्या ठेवी आमच्या ठेवी एक कसा नाही,
अहो सर,
अरे देत कसा नाही? अरे आमच्या ठेवी, अरे आमच्या ठेवी
आत आत्म आत्मदहन केलाच पाहिजे.
आत आत्मदहन केलं करणारच आहोत.
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट थांबा. हॅलो.
करू मारवाड्याने रस्ता पलाया किती ठाका विश्वास ठाका विश्वास उपा में पैसा डाली काका जी. मारवाड़ी लोग बोला डुबानू नहीं, मर जानो कट जानो पण डुबानू नहीं. जरा वा प्रदीजी मिश्रा की कथा सुनो, तळ तळ हाय हाय लेक मत मरो. और थे बोल रहे पच्चीस हजार और बीस हजार, मारो छह हजार रुपया किराया जा रहे. हमारी किराणा दुकान पट पत्र की है, पत्र की. आटा सगळं अंबाजोगाई में फसवणूक का धंदा चाल्या, फसवणूक का. इतना मत करो, एक दिन अंबाजोगाई में शेर आएगा तो थाना सगळ्यांना खा जाएगा. आज पण या बेन बेटी की थाना तळतट आणि हाय लागेगा, मन पैसा चाहिए, नहीं तो महाराज जीव को कहीं हुई, अगर घर भी कहीं हुई तो ये मत थे जिम्मेदार. मैं बहुत परेशान हूँ, मैं बेघर बेदुकान और कहीं हुई तो को जिम्मेदार थे है. मारी आज कंडीशन ये लोगों ने पूछो, मैंने कितनी बार बुलाया आटा मोर्चा ना आई नहीं मैं, हमारी तबीयत ठीक नहीं है. बोलो या मैडम नहीं, या मैडम अच्छी है.
हॅलो.
दुसरी गोष्ट, आज जे मॅटर झालेला आहे आत्मदहनाचा, ह्याच्यावर हे लालकोन बियाणी लाल आहे, त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा लागेल आत्महत्यास प्रवृत्त केलं म्हणून. हे तर पैसे त्याला द्यावंच लागतील व्याजासहित, पण अशा लोकांना तुम्ही कायदेशीर पकडा घालावं लागेल. ते आमच्याकडून तुम्हाला कायदेशीर आमच्या ऑफिशियल लेटर आम्ही निवेदन देत आहेत, ते स्वीकारावं आणि ह्याचा तत्काळ तुम्ही
फोटो घ्या.
मगाशी आपण याच्यामध्ये जे त्यांच्या दिल्लीचं जे ऑफिस असतंय त्याला सुद्धा आपण मेल काय I D नेटून काढला, त्यांना मेल पण केला मगाशी त्या पत्राचा आपण सुद्धा.
ते ऑफिसला कळून
म्हणजे आतापर्यंत तिकडे कळलं पण आपण मगाशी सर्च केला, इकडून तिकडून विचारून घेतलं आणि तिकडे सुद्धा आपण त्यांना मेल केला. आतापर्यंत त्यांना कधीच फोन केला नव्हता, पण आपण हुडकलं, ह्यांना विचारलं, यांना परमिशन कोण देते? त्यांना परमिशन केंद्रातून देते, दिल्लीहून देते.
हम्म हम्म
आपल्या राज्यात त्यांना कुणीच परमिशन देत नाही ह्या लोकांना अशा बँका काढायला.
बरोबर,
त्याच्यामुळे आपण तिकडला मेल I D काढलाय, दोन तीन नाव वाटलं तुम्हाला आम्ही देतो ते, तुम्ही तिथं पत्रव्यवहार करा, तुम्ही पत्रव्यवहार करा तिकडं, मग सगळ्यासाठी चांगलं होईल ते.
ठीक आहे, अडचण ओके ओके, काय अडचण
आणि ह्याच्यामुळे तुम्ही असे मांडा की यापुढे देताना सगळ्या गोष्टीचं पालन करून ह्यांना परमिशन द्या.
नाही, पण त्यांचा त्या महाराष्ट्र सरकारनं जरी त्यांना परमिशन दिलेली असली तर ते महाराष्ट्रात स्थापत असता स्थापन करीत असताना त्यांनी इथली परमिशन घेणं कंपल्सरी आहे आणि ह्यांचं काहीतरी घेतलेलं असणारच आहे, फक्त आपल्याला माहिती नाही.
एक मिनिट, एक मिनिट. गोरे साहेब, गोरे साहेब, हा विषय पुढचा आहे. आजचा विषय कसा मिटला ते विवेक शिंदे सरांना सांगा प्लीज.
आपण मगाशी सर्वांनी चर्चा केल्याप्रमाणे जाधव साहेब आणि कुलकर्णी साहेब आले होते. बियाणी साहेबाशी सुल सुलभा सोळुंके मॅडम त्यांना सगळ्यांशी चर्चा केली, सगळे बोलले, आपल्या समक्ष मी सगळ्याला बोललो.
आले तर आहेत, इथंच आहेत.
त्यांना आपण विनंती केली की पन्नास हजार रुपयाचा चेक एकतीस तारखेपर्यंत त्यांना द्या. त्याच्यानंतर चेक दिल्यानंतर चेकचे पैसे ते विड्रॉ करून ते खात्यामध्ये टाकतो म्हणले, परत चेक आम्हाला वापस द्या. आणि दुसरी गोष्ट, सहा महिन्यामध्ये यांचे पैसे कसे देणार आहेत, टप्प्याटप्प्यात नियोजन ह्यांना द्या. याबाबत आपण त्यांना सूचना केलेली आहे. त्याच्यावर ते ॲग्री झाले तर ते लिहून त्यांचे लोक येऊन त्यांना देतो म्हणले तुम्हाला.
आणि ते त्यांचा चेक आल्यानंतर आपण ह्यांना सरबत देऊन आपण यांचं उपोषण सोडवणार आहेत. आणि अंबाजोगाईमधली ही एकदम आज चांगली घटना घडलेली, जिथं जे ठेवीदार अमर आत्मदहन करणार होते त्या ठेवीदारांच्या खात्यावर आता एकतीस अठ्ठावीस मार्च रोजी एक चेक येणार आहे पन्नास हजाराचा प्रत्येक ठेवीदाराच्या नावाने. आणि आम्ही त्यांच्याकडनं असं लिहून घेतोय की पुढच्या सहा महिन्याच्या आतमध्ये बाकीचे ज्यांच्या जितक्या ठेवी आहेत तेवढ्या सहा महिन्याच्या आतमध्ये ते ठेवी पूर्ण करतील, एवढा त्यांनी शब्द दिलेला आहे. त्यांच्या शब्दाला मान ठेवलेला आहे. आणि हा संवाद जो आहे योग्य पद्धतीने घडवून आणण्याचा प्रयत्न मी सुलभा सोळंके रेणुका सेवाभावी संस्थेच्या वतीने केलेला आहे. आणि याचा मला अतिशय आनंद होतो की हा जो आज विषय वेगळा झालेला असता, याला वेगळं वळण लागलं असतं, पण हा अतिशय संवादातून सुसंवादातून पोलीस कर्मचाऱ्यांनी खूप कर आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. इतर सामाजिक संस्था आहेत, जिजाऊ ब्रिगेड आहे, इथं महिला आहेत, या सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हा सुसंवाद करताना बी एन ए सरांनी माझ्याशी कंप्लीट दोन तास फोनवरती चर्चा केलेली आहे आणि मधला मार्ग म्हणून आम्ही हा मार्ग निवडलेला आहे. तर आता सर्वांच्या अकाउंटला पन्नास पन्नास हजार येणार आहेत आणि सहा महिन्याच्या आत त्यांचे पूर्ण पैसे मिळणार आहेत. हे आज या आंदोलनाचं हे एका व्यक्तीचं यश नाही, हे जे ठेवीदार आहेत त्या ठेवीदारांच्या उपोषणाचं दहा दिवसाचं हे यश आहे. हे यश त्यांना जातं, याचा दुसरं कोणाला नाही. आम्ही केवळ मध्यस्थी आहोत.
मॅडम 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 आपण म्हणतात बँक आम्हाला बँक अ, ठेवीदाराला सहकार्य करत आहे असं आपण सांगत आहात, पोलीस प्रशासन आपल्याला सहकार्य करत आहे असं सांगत आहात, परंतु पोलीस प्रशासनानं आंदोलनकर्त्याला नोटीस दिल्यात, तुमच्यावर कायदेशीर कारवाई का करण्यात येऊ नये म्हणून?
हा, आता आम्ही त्यांना ते उत्तर देऊ की ह्याच्यातला असा मार्ग निघाला आहे आणि तुमच्या नोटीस तर काय करायचं, आता तुम्ही खार घालायचा तिथं नेऊन का काय करायचं? याच्या आधी मराठा आरक्षणामध्ये आमच्यावर अशाच केस केल्या होत्या, आदेश यांनी जी आर निघाला आणि केस मागे घेतल्या, ते तर आम्ही बघायलाही गेलो नाही कशा मागे घेतल्या ते. ह्यांचं कामच आहे आणि पोलीस प्रशासनाचं ते काम आहे की इथंही जर एखादी अप्रिय घटना घडलेली असती, कारण आज आत्मदहनाचा अर्ज दिलता, याच्यातून जर एखाद्याची जीवितहानी झाली असती तर खूप मोठा गुन्हा दाखल झाला असता. असे आंदोलन इथं अंबाजोगाईत नाही, असे आंदोलन परळी, बीड सगळीकडे आहेत महाराष्ट्रामध्ये, तिथले लोक पेटले असते. ह्याचा खूप मोठा परिणाम इथं झाला असता. म्हणून पोलिसांनी घेतलेली ती कारवाई होती, त्यांचं पाऊल होतं कायदेशीर, त्यांची ती जबाबदारी आहे, ती त्यांनी पार पडलेली आहे. तहसीलदारांनी जबाबदारी त्यांची पूर्ण पार पाडलेली, एक सामाजिक संस्था रेणुका सेवाभावी म्हणून मी माझी जबाबदारी पार पाडलेली आहे. आणि जिथं जिथं हे आंदोलन होतात तिथं तिथं शांततेच्या मार्गाने त्याचा शेवट चांगला आनंदात व्हावा ह्याचा प्रयत्न मी नेहमीच करते. आणि इथून पुढेही जे आंदोलन आहे तर हे मल्टी स्टेट जे राधा मल्टी स्टेट आहे आणि राजस्थानी मल्टी स्टेट आहे, ज्ञानराधा आणि राजस्थानी मल्टी स्टेट, इथून इथून जितके आंदोलन आहेत मी त्यांना आवाहन करते की जसं आंदोलन इथं झालं अंबेजोगाईमध्ये, तुम्ही तुमच्या गावामध्ये करा. आज आम्ही परळीमध्ये घेतलं, आज आम्ही अंबेजोगाईमध्ये घेतलं, ते यशस्वी केलं. जसं तुम्ही परळीमध्ये करा, त्यांच्यावर दबाव आणा, त्यांच्याकडनं कॅश घ्या, त्यांच्याकडनं चेक घ्या, मुदतीत ते सगळे पैसे परत करतील. कारण कसं आहे, त्यांनाही थोडा वेळ द्या कार ते चेक वटवण्यासाठी, कारण आपण इतकंही आक्रमक आणि टोकाचं पाऊल उचलणं योग्य नाही. त्यांना थोडा वेळ दिला पाहिजे, त्याच्यासाठी आपण त्यांना वेळ द्या, ज्याचे जेणेकरून ते आपले पैसे थोडे थोडे करून पैसे परत करतील.
निमित्तानं आम्हाला सुलभा सोळंके, रेणुका सेवाभावी संस्था आणि संभाजी बि ब्रिगेडचे ढगे साहेब हे यांनी आम्हाला वेळोवेळी पाठिंबा देऊन आम्हाला ह्या निवेद उपोषण का करण्यासाठी किंवा आमच्या ठेवी ज्या आहेत वापस मिळाव्यात याच्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. तरीसुद्धा आज घडीला आणखीन आमचं उपोषण सुटलेलं नाही. आमचं उपोषण कधी सुटणार आहे?
बाकीचे ठेवीदार.
ज्या दि ज्या वेळेस आम्हाला जे कुलक कुलकर्णी साहेबांनी, बेयानी साहेबांनी जे सांगितलेले आहे तो आम्हाला चेक मिळेल. चेक मिळून पुढच्या रकमेचा जेव्हा आम्हाला लिखित स्वरूपात त्यांचं आश्वासन इथं उपोषणस्थळी मिळेल त्यावेळी आम्ही ते उपोषण सोडणार आहेत. फक्त आमचं या सगळ्यांच्या माध्यमातून प्रशासन आणि आमचे सेवाभावी जे काही वरिष्ठ मंडळी आहेत यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या म्हणण्याला होकार देऊन, आम्ही तर एक लाखाच्या खाली आम्ही म्हटलोच नव्हतोच, परंतु काही गोष्टी ऐकाव्या लागतात सगळ्यांच्या, म्हणून आम्ही त्यांचंही काही थोडंफार लक्षात घेऊन आम्ही पन्नास हजारावर एक या महिन्यातल्या रकमेसाठी पन्नास हजारावर आम्ही ॲग्री होऊन पुढचे जे आहेत पैसे ते सहा महिन्यामध्ये द्यावेत असं हे त्यांनी जे जेव्हा आपल्याला लिखित स्वरूपात देतील त्यानंतरच आमचं उपोषण संपलं असं आम्ही जाहीर करू, ती बी आपल्या समक्ष आणि त्यांच्याच हातानं आम्ही पाणी पिऊन आमचं उपोषण सोडणार आहे.